लोकांना थारा द्यायला नको असं उदयनराजे म्हणतात. तर या लोकांना गाडलं गेलं नाही तर देशाच्या अखंडतेसमोर धोका निर्माण होईल. मी तर म्हणतो अशा विकृतांना सरळ गोळ्याच झाडल्या पाहिजेत, हे वक्तव्य आहे उदयनराजे यांचं. आणि आजच्या याच महत्त्वाच्या विषयावरती अधिक चर्चा करण्यासाठी आज आपण आपल्यासोबत आमंत्रित केलेला आहे इतिहास अभ्यासक डॉक्टर संग्राम पाटील आपल्यासोबत आहेत, संभाजी ब्रिगेडचे संतोष शिंदे आणि राष्ट्रवादीचे उपाध्यक्ष महेश जाधव यावेळेला आपल्यासोबत जोडले गेले आहेत. आपल्या सर्व मान्यवरांचं मी स्वागत करतो आणि सुरुवात इतिहास अभ्यासक डॉक्टर संग्राम पाटील मी आपल्यापासून करणार आहे. डॉक्टर, इतिहास काय सांगतो हे आपण सातत्यानं इतिहासाच्या पुस्तकांमधून वाचतो, पाहत आलेलो आहे. मात्र ज्यावेळेला त्याची प्रत्यक्ष मांडणी होते ती एखाद्या चित्रपट किंवा कलाकृतीच्या माध्यमातून किंवा एखाद्या मालिकेच्या माध्यमातून, त्यावेळेला मात्र इतिहासाची तोडफोड होते का? राहुल सोलापूरकर यांनी केलेलं हे विधान इतिहासासाठी किती घातक आहे असं आपल्याला वाटतं? डॉक्टर संग्राम पाटील.
मला असं वाटतं की राहुल सोलापूरकर यांचा किती अभ्यास आहे मला माहित नाही, परंतु त्यांचा उद्देश याच्यात मला माहित नाही नेमका काय आहे. परंतु शिवरायांच्या किंवा जे बहुजन प्रतिपालक असे जे महापुरुष आहेत यांच्याबद्दल अशा पद्धतीचं उगाचच वादग्रस्त बोलताना त्यांनी खरं म्हणजे खूप अभ्यासपूर्ण केलं पाहिजे, विचारपूर्वक केलं पाहिजे, रेफरन्सेस दिले पाहिजेत. म्हणजे आपण मान्यही करूयात की शिवरायांनी औरंगजेबाच्या वजीराला आणि त्याच्या बायकोला, म्हणजे औरंगजेबाच्या बायकोला लाच घ्यायची काय गरज पडली काय माहिती, तो सम्राट होता, मोस्ट इंडिया त्याच्या ताब्यात होता. तर याच्या ऑथेंटिक रेफरन्सेस त्यांनी द्यावेत. शिवरायांनी दिले आहेत ना, लोकांना पैसे दिलेले आहेत, राज्याभिषेक करताना लाखो लाखो सुवर्णमुद्रा त्यांच्या पंतांना, त्या गागाभट्टाला, सगळ्यांना दिलेल्या आहेत त्यांनी. हे आहे काही ठिकाणी त्यांनी केलंय, परंतु त्यांनी जी स्वतःची सुटका करून घेतली, शंभूराजांची सुटका झाली, याचा पराक्रम आपण त्याला पराक्रम न मानता हे केवळ लाचचं कृत्य होतं असं त्यांचं अवमूल्यन करायच्या उद्देशाने केलं की त्यांनी नकळत काही केलं. मी ऐकलं आत्ताच लोकशाहीवरच ऐकलं की त्यांनी दिलगिरी व्यक्त केली आहे. त्यामुळे खरं तर फार याच्यावर रिॲक्ट होऊ नये, ते काही इतिहास संशोधक नाहीयेत, कदाचित माझ्यासारखेच अभ्यासक असतील वाचून ऐकून, पण काही बोलताना रेफरन्सेस द्यावे त्यांनी, नाहीतर मग विपर्यास होतो. आणि मग ही काही जी मंडळी आहे, काही एक विशिष्ट विचारसरणीची मंडळी, नेमकंच छत्रपती शिवरायांनाच अशा पद्धतीच्या गोष्टी टार्गेट, त्यांचा गुरु बदलणे, त्यांचे वडील बदलणे, इथपर्यंत म्हणजे या लोकांची मजल गेलेली आहे. तर यांना सावरकर नाही दिसत, गोलवलकर नाही दिसत, अटल बिहारी वाजपेयी नाही दिसत, नेमके फक्त शिवरायच त्यांना दिसतात. तर हे एक थांबलं पाहिजे आणि आपणही शिवप्रेमींनी फार फार त्याच्यावर अग्रेसिव्ह रिॲक्शन्स देणं बंद केलं पाहिजे. कारण काय होतं, ते काहीतरी टाकतात समोर आणि मग आपण त्याच्यावर रिॲक्ट करतो. तर मग हे असं एक सायकल चालतं ना, आपण भूतकाळात रममाण होतो आणि खरे शिवाजी, खरा औरंगजेब, खरे शंभूराजे हे जाणून न घेता आपण या लढायांमध्येच व्यस्त होतो. खरं तर इतिहास फार वेगळा आहे. म्हणजे छत्रपती शिवराय, त्यांच्या काळचा ते सगळा परिसर, त्यावेळचा इन्फ्लुएन्स, वारकरी पंथ, मावळणारा बुद्धिझम, उगवणारा ब्राह्मणिझम, हा सगळा फार वेगळा त्याला पार्श्वभूमी असते. परंतु हे वेगळ्या पद्धतीने आपण सांगत असतो, तर हे समजून घ्यायला मग अडचणी होतात अशा काही स्टेटमेंट्स केले.
बरोबर आहे.
रेफरन्स नाही.
समजून घेणं महत्वाचं, गैरसमज झालेले अतिशय अयोग्य. संभाजी ब्रिगेडचे संतोष शिंदे यांना मला पुढचा प्रश्न करायचा आहे. संतोषजी, उदयनराजेंनी थेटपणे आता इशारा दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आणि त्यानंतर राहुल सोलापूरकर यांनी दिलगिरी जरी व्यक्त केलेली असली तरी देखील ती दिलगिरी किती मनापासून आहे हे सांगणारा व्हिडिओ तर आता महाराष्ट्रानं पाहिलेलाच आहे. मात्र दुसरीकडे ज्यावेळेला उदयनराजेंना यावरती बोलावंसं वाटतं, अनेकांच्या भावना दुखावल्या गेल्याचं आपल्याला पाहायला मिळतं, मात्र इतिहासाची मोडतोड किती खपवून घ्यायला हवी?
शिवाजी महाराज इथं आपल्या लोकशाही चॅनलच्या स्टुडिओमध्ये असणारे किंवा महाराष्ट्रामध्ये हा चॅनल पाहणारे प्रत्येकाच्या मनामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आहेत. छत्रपती शिवाजी महाराज ही आपल्या महाराष्ट्राची, देशाची अस्मिता आहे. छत्रपती शिवाजी महाराजांपेक्षा मोठं कुणी नाही असं प्रत्येक जण म्हणतं.
मारला पाहिजे, कारण असा विकृत पद्धतीने इतिहास पसरवणं आणि पुढे जाऊन ह्याचे रेकॉर्ड्स तयार होणे, जसं तुम्ही थोड्या वेळापूर्वी उल्लेख केला की ह्याचे रेकॉर्ड्स तयार होतात, पूर्वीच्या काळी ते लिहिलं जात होतं, आता हे डिजिटल स्वरूपात जे काही रेकॉर्ड तयार होतंय हे करण्याचं काम काही लोक जाणीवपूर्वक करतात, हे वारंवार दिसतंय. कारण अशा लोकांना जोपर्यंत जशास तसे उत्तर दिले जाणार नाही तोपर्यंत अशी लोक सरळी होणार नाहीत. यांना ज्या भाषेत कळतं त्या भाषेतच यांना उत्तरं दिली पाहिजेत. अशा प्रवृत्ती
बरोबर आहे, गुन्हा दाखल व्हावा अशी भावना आपण व्यक्त करता. डॉक्टर संग्राम पाटील, पुढचा प्रश्न आपल्यासाठी आहे. संशोधन या विषयाचा अभ्यास करत असताना संशोधनासाठी वेगवेगळे रेफरन्सेस घेतले जातात, मात्र येत्या काळामध्ये जर आपल्या महाराजांवर कुणी संशोधन करणार असेल त्यावेळेला असे चुकीचे रेफरन्सेस आले तर येत्या काळामध्ये इतिहास पूर्ण बदललेला दिसेल, असं नाही का वाटतं डॉक्टर संग्राम पाटील?
हो, अगदीच. कारण आज हे जसं संतोषजी म्हणले आणि महेशजी देखील म्हणले की हे डिजिटल युग आहे आणि सोलापूरकर हे एक वेल नोन व्यक्तिमत्व आहे मराठी जगतामध्ये. त्यांचा व्हिडिओ हा रेफरन्स म्हणून पुढे 2 दशकानंतर वापरला जाईल की सोलापूरकरांनी असं असं म्हणलं होतं, मग ते पुढे मागे जाऊन कोणी बघणारच नाही की याला काय ऑथेंटिक सोर्स काय होता. जसं पुरंदरेंनी त्यांच्या ग्रंथामध्ये काही अशा मेडअप स्टोरीज टाकल्या, जे शिव इतिहास जो बदनाम केलेला आहे या मनुवादी ब्राह्मणवादी लेखकांनी, त्याचं मागे जाऊन कोणी बघतच नव्हता. आता लोक बघायला लागले. आता आपल्याकडे इतिहास संशोधक आले, इंद्रजित सावंत असतील, कोकाटे सर असतील, सगळे हे इतर सगळे साळुंके सर, हे आपल्याला आता खरं सांगतात की अरे संभाजी तर अशा पद्धतीने असे त्यांचे चरित्र होतं, शिवाजींचं असं चरित्र होतं, हे सत्य होतं. पण हे डिजिटल हे अशा प्रकारचे रेफरन्सेस मध्ये AI मध्ये टाकलं की यांच्या व्हिडिओचा आणि यांच्याच वेबसाईटचा रेफरन्स पुढे येणार. तर हा इतिहास बदलण्याचा एक प्रकार आहे. म्हणजे सत्य शोधन करण्याच्या ऐवजी आपण हे असत्य कथन करतो आहोत. आणि हे याच्यात तर मला टिपिकल ही मनुवाद्यांची जी यूज अँड थ्रो पॉलिसी आहे की शिवरायांना एक ब्राह्मणवादी आणि अँटी मुस्लिम जेवढं दाखवायचं होतं त्याचा राजकीय फायदा करून घेतला. आणि आता लोक जेव्हा जागे होत आहेत की शिवराय मनुवादी नव्हते, ब्राह्मणवादी नव्हते आणि अँटी मुस्लिम देखील नव्हते, मग आता थ्रो यूज झाला, आता थ्रो करा. मग तसंच प्रत्येक व्यक्तिमत्वाचं, आता स्वामी विवेकानंद देखील असेच आता पुढे येत आहेत की अरे हा तर फार विद्रोही माणूस होता, सेक्युलर होता, मग यूज अँड थ्रो, असं यूज अँड थ्रो पॉलिसीनुसार हा जसं संतोषजी म्हणले की या गोष्टीचा मेंदू हा वेगळ्या विचारातून आलेला आहे आणि ते फक्त आता ते प्रकट करायला लागले.
बरोबर आहे. आपल्या महाराजांचा वापर होतोय का याचा विचार करण्याची आता सगळ्यांना वेळ आलेली आहे. संतोष शिंदे, मी आपल्याला विचारेन की चला आपण संशोधन वगैरे हे विषय आपण थोड्या काळासाठी जरी विसरलो तरी येत्या काळामध्ये मात्र याचे होणारे परिणाम हे विचित्र असू शकतात. कलाकार मंडळी बोलत असताना त्याचा व्यवस्थित अभ्यास करून बोलणं अत्यंत आवश्यक असतं. दुसरीकडे राजकारणी मात्र या गोष्टींचा फायदा घेताना दिसतात. मग अशा वेळेला सुवर्णमध्य कसा काय साधायचा? दुसरीकडे जे काय बोललं गेलेलं आहे, शौर्यगाथा जिला आपण पाहत होतो तीच शौर्यगाथा उद्या लाच या नावाखाली जर हा प्रसंग वेगळ्या पद्धतीनं चितारला जात असेल तर मग काय?
नाही, मुळात छत्रपती शिवाजी महाराज असू द्या, संभाजी महाराज असू द्या, फुले शाहू आंबेडकर असू द्या, कुठलेही महापुरुष असू द्या, स्वतः राहुल सोलापूरकरांनी राजश्री छत्रपती शाहू महाराजांची